सांचे टायमाला सगळा उरकून जेवणाची तयारी करायला चाललोलू, तवरेने माझा फोन वाजला. फोन उचलला न बोललू कोण हाय, तर फोन होता एके पाहुणीचा. पाहुणी बोलतंय का अर्धे तासान मी घरन पोचते तुझ्या, माझ्यासाठी घावणं बनवून ठेव चान खावाला. मी बोललू बरा बरा ये तू, मी बनवून ठेवते हो घावणे तुझ्यासाठी. आता तुम्ही सांगा, अशी कंची पाहुणी असेल जी आवर्जून फोनवर सांगतंय माझ्यासाठी घावणं बनवून ठेव ना. असो आता काय, अतिथी देवो भव, पाहुण्यांनी सांगितला बोलल्यावर करायलाच पाहिजे. पाहुणी कंची होती ती व्हिडिओच्या शेवटला सांगतेच तुम्हाला. मग काय, आलू किचनमध्ये ना पहिला ठेवला पाणी गरम करायला. चला आज तुम्हाला पण दाखवते मी झटचे पट इन्स्टंट घावणे बनवायचे कसे ते दाखवते. काय करायचा, सगळ्यात पहिले टोपान पाणी गरम करायला ठेवायचा. पाणी गरम होतंय तोपर्यंत दुसरी तयारी करायला घेवायची. मिनी आया बाऊल काढला काचेचा. आमच्याकडं चावलाचा पीठ नेहमीच असतं. चावलाचा म्हणजे तांदळाचा पीठ हो ना, तुमच्या घरात असतच असेल, तांदळाचा पीठ कोणच्या घरात नसतं. चमच्याशी माप घेऊन 6-7 चमचे तांदळाचा पीठ मिनी बाऊलमध्ये काढला. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही पीठ घ्या हो, तुम्हाला किती घावणं पाहिजे त्यानुसार तुम्ही पीठ घ्या. असा काही फार मोजून मापून सगळा करायचाच नाही आहे. चावलाचा पीठ घेतल्यावर त्यान टाकला मिनी 4-5 चमचे रवा. 4-5 चमचे कंचे, तर पोहे खावाचा चमचा असतं ना ते, न त्यान टाकला चवीप्रमाणे मीठ. पाणी रास गरम करायचा नाही हो, करवाचा नाही, कोमट करायचा आधीच सांगते, नाही तर करवाल न तांदळाच्या पिठाच्या होतील गुठल्या, म्हणून आधीच सांगते पाणी कोमट करायचा. सोरा बिरा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता अर्धा छोटूसा चमचा, पण मी काही सोरा बिरा टाकत नाही, कारण तो काही चांगला नसता आरोग्यासाठी. न मस्तपैकी चावलाचा पीठ मिक्स करून झाकून ठेवायचा 10 मिनटा. 10 मिनिटांत दुसरी काय कामं असतील ती उरकाची, नाही तर मग जाऊन मोबाईलवर बसायचा. तुमचा तुम्ही बघा काय करायचा ते. 10 मिनटा झाली का मग परत आलू किचनमध्ये न यो काढला मिनी नॉनस्टिक पॅन. तुम्हाला जर घावणं जमत नसतील तर एक तुम्हाला सांगताय का असा नॉनस्टिक पॅनच घ्या हो, यावर घावणं चिटकाचं नाही. न तरी घावणं चिकटत असतील तर तुम्हाला अजून एक सोपी आयडिया मी सांगते. काय करायचा, ये तांदळाचा जो पिठाचा आपण बॅटर केला आहे ना, त्यान एक अंडा फोडूनशी टाकायचा. पण उपास असेल तर अंडा टाकूनशी जमाचा नाही, म्हणून मिनी काय अंडा बिंडा टाकला नाही ना, माझे घावणे चिकटतू नाही. तुम्हाला टाकायचं तर तुम्ही ट्राय करू शकता, तुमचं घावणं अजिबात चिकटणार नाही. या आगरी क्वीननी सांगितलेली ही टीप नक्की लक्षात ठेवा न कन्सिस्टन्सी बघा हो, त्यासाठी मी सारखा सारखा तुम्हाला दाखवते का यो असा एकदम पातळ पण नाही, एकदम घट पण नाही, असा यो तांदळाच्या पिठाचा बॅटर तयार करायचा. पाहुणी आता पोचलच 10-12 मिनिटां घरान, तर मी बोललू का तवर मी घावणे टाकूनशी घेते, म्हणजे आलेवर तिच्याशी गप्पा मारता येतील. आया मी टोपली घेतली ना त्यावर टाकला फरका, म्हणजे कसा घावण्यांना घाम सुटल तर तो कापड शोषून घेईल.
पॅन मस्त आपला गरम झाला, म्हणजे तवा हो, तवा मस्त गरम झाला, त्यावर जुरुसाच तेल टाकायचा. माझे करून जरासा जास्तच पडला, कमी टाकला तरी चालतं ना नाही टाकला तरी चालतं, पण जुरुसा लावायचा. गॅस मीडियमवरच ठेवा हो, स्लो पण नाही ना फास्ट पण नाही. न मस्तपैकी हे घावणे आता टाकायला सुरुवात करायची तव्यावर. जसा तुम्हाला जमल तसा टाका, गोल टाका, वाकडा टाका, नाही तर तिकरा टाका. घावना झाल्याशी कारण आता त्यावर काय करायचा, ताट उपरा टाकायचा. तुमच्याकडं हँडलवाला ताट असेल तर तो टाका, नाही तर असा टाका, कसा जमल तसा टाका, पण गॅस मीडियमवरच ठेवा हो. ना आता जास्त नाही, अर्धा मिनिट पण नाही वाट पावाची, लगेच तो ताट काराचा. पण एक लक्षात ठेवायचा हो, ताट कारले बरोबर लगेच घावना उलटायला जावाचा नाही, थोडीशी वाट बघायची. घावण्याच्या करा सुटल्या का मग घावना उलटायला जावाचा. यो पा, असा मस्तपैकी घावना उलटाचा न थोडंसं ते बाजूशी शिजून देवाचा न परत एकदा तुम्हाला पाहिजे तर उलटाचा, नाही तर नाही उलटाचा. यो घावना बघा कसा मस्त तयार झालेला आहे. पा, तोंडाला पाणी सुटल. या तुम्ही खावाला, पण नाही, सध्या ये घावणं मी पावणीसाठी बनवलं, तुम्ही कदा तरी नंतर या खावाला. आता तुम्हाला वाटेल का यो घावना चिकटला का काय, तर चिकटला बिकटला नाही हो. यो पा, मस्त निघतंय. परत घरी करा, नाही तर असा ठेवा, कसा पण ठेवा. माझी पद्धत तुम्हाला समजलीच असेल कसा घावणं बनवायचं ते, इन्स्टंट घावणं. आता बाकीचं घावणं राहिलं ते मी फटाफट फटाफट करूनशी घेते. घावणं करतूच होतू न तवरेन सासूबाईनी एक न माझे लेकीसनी एक घावना संपवलाव. असो, त्यांना पाहिजे नाही. मस्त जालीदार घावणं, इन्स्टंट घावणं, हे चहाबरोबर चांगलं लागतं आणि चिकनबरोबर, मटणबरोबर तर जामूच भारी लागतात न. जत्रा असतं ना, तव आमच्या इथं हे घावणं बनवतात न मना तर जामूच आवडतात. घावणं झालं बनवून न पाहुणी आली होती. मग काय, पाहुणीसाठी चहा भरला कपान, न पाहुणीसाठी घेऊन आलो ते घावणं न पाहुणीचे समोर केले. न पाहुणीला बोललो, तू खा न आता मी तुझी व्हिडिओ घेते. तर पाहुणी बोलते, शे शे, मना नको घेऊ व्हिडिओमध्ये, अजून तुझे 10 सबस्क्रायबर नाही न मी कशाला येऊ तुझे व्हिडिओमध्ये. तर मी बोलली, ठीक आहे, नसल येवायचा तर नको येऊ, माझी व्हिडिओ घे, तुमच्यावर काही जबरदस्ती नाही, बरोबर का नाही? मग तिला बोललो, माझीच व्हिडिओ घे, मीच आता खाऊनशी दाखवते. न तुम्हाला सांगायचाच विसरलो, तुम्हाला सांगणार होतो ही पाहुणी कोण, तर ही माझी चुलत नंदच होती हो. चला तर मंडळी, तुम्हाला समजलाच असेल आजची माझी रेसिपी बघून. तुम्ही घावणं करा न एक टिप जी मी सांगितली का घावणं जर चिकटत असतील तर त्यान अंडा टाका न करून पा. ना असं केलं तरी पण चिकटाचं नाही, करून पा. या आगरी क्वीननी सांगितलेली रेसिपी ट्राय करा, मस्त घावणं होतात, चहा बरोबर पण भारी लागतात, मटन चिकन बरोबर पण भारी लागतात. लक्षात ठेवा न जाता जाता माझे चॅनलला सबस्क्राईब करा.